हे ते फळ आहे आणि तुम्हाला दिसेल की हे खूप स्वादिष्ट असतं मित्रांनो. अशा आतमध्ये कात्यासारखं त्याला पदार्थ असतो आणि वरती जे साल आहे त्याला तो गोड पदार्थ चिकटलेला असतो. तर ते हे खायला पण खूप भारी असतं. आणि तुमच्याकडे ह्याला काय बोलतात, काय नाव आहे तर मला तुम्ही सांगू शकता. आता शक्यतो हिरवे आहेत, काय काय ठिकाणी ते पिकलेले आहेत तुम्हाला दिसून येते.
कुठं आहेत?
तर कुठे आहेत तुला लगेच खायला दाखव मी. हे थांब, हात नको लावू. तर हे बघा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आता दिवाळी सुरू झालेली आहे आणि आमच्याकडे एक फळ लागतं, अस्वल म्हणून त्याचं नाव आहे. सो मागच्या वर्षी पण मी त्याची व्हिडिओ टाकली होती आणि आपल्या चॅनलवरती व्हायरल गेली होती. सो आता पण आम्ही निघालो, मी, आरती आणि आकाश. हे बघा आरती आले इथे आणि माझ्या मागे आकाश बसला आहे. सो आम्ही बाईक घेऊन निघालो आहे, कारण की आता क अजून लागलेत की नाही ते पण आम्हाला माहीत नाही, कारण की आम्ही गेलो नाही तिथे त्या झाडावर. तर आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो लागलेत की नाही ते. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे आणि कोवळं ऊन तुम्हाला दिसेल कसं पडतं इकडे आपल्या इकडे. सो आता आधी पुढं अगून जाऊन येऊया ना आपण. आता आम्ही पुढे जाऊन येतोय आधी, त्याच्यानंतर इथे मागच्या साईडला जो झाड आहे तिकडे मागे येतो, तिकडे जाऊन येणार. तर चला मित्रांनो, आता आम्ही चालत चालत निघालो, कारण की बाईक आपण तिकडे मागच्या साईडला ठेवले, तिकडून ऊन येतंय तर व्यवस्थित दिसत नाही. हा काय करतोय, हे काय किरवी आहे का,
येडे चाले.
येडे चाले करायला लागला अक्को आमचा. का त्या मुख्या प्राण्याचा जीव घेतोयस रे, मग काय करतोयस त्याच्यासोबत?
जीव घेतलाय.
सोड त्याला, शिव्या देत असेल तुला. चला.
काही खाणार आहेस की त्याला?
<laughs> तर आत्ता आपण इथून चालत चालत पुढे निघता जातोय, म्हणजे आपल्याला त्या साईडला तिथे समोर जायची झाडी तुम्हाला दिसते तिथे, कारण की जवळच आहे रस्त्यापासून. तर इथं तुम्हाला दिसेल की गवत वगैरे कसं एकदम सुकून झा हे झालं आहे. पहिलं पाऊस पडत होता तोपर्यंत गवत व्यवस्थित होता, आता तुम्हाला दिसेल की पूर्ण पिवळं पिवळं झालं आहे गवत, इथे कसं झालं आहे बघा. तर भात कापणी पण बऱ्यापैकी आटपलेली आहे. त्याचबरोबर आता वेगवेगळ्या आता दिवाळी पण आली, त्याच्यानंतर आता आज भाऊबीज आहे मित्रांनो. तर आज भाऊबीजची ही व्हिडिओ मी शूट करतोय. सो आत्ता आपण इथे आधी जाऊया आणि तुम्हाला दाखवतो लागलेत की नाही ते फळं. ते अस्वलं शोधता शोधता आपल्याला इथे कनेरीचं झाड भेटलं आणि काय झालं आहे, अस्वलं जेव्हा लागतात ना त्याचवेळी कनेरी पण आता पिकायला सुरुवात होते. तर तुम्हाला दिसेल इथे कनेरीचं झाड आहे, म्हणजे पक्षी वगैरे भरपूर खातात आणि गोड असतं, आंबट गोड असं लागतं आहे. सो आरतीने मी इथे पुढे आलो आहे, तर आकाश तिथे मागे राहिला आहे. हे ये लवकर, काय करतोय काय दिसत पण नाही त्या उन्हातून. सो आता आपण इकडे आधी कनेरी बघूया किती लागलेत, कारण की हा रानमेवा वर्षातून एकदाच येतो आणि आपल्याला खायला पण काहीतरीच भेटतं आपण कुठे असं फिरत असलो तर. तर आता आपण इथे बघतोय फिरतोय कुठे कनेरी भेटते का, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट त्या अस्वलाचं झाड आहे तिकडे जाणार आहोत. हे बघा या साईडला तुम्हाला दिसेल हे कनेरीचं झाड आहे आणि अजून काय काय क कच्चे आहे त्या साईडला तुम्हाला पिक्के दिसतील. हे बघ हे बघा, तर हे पिकलेले आहेत. तर ही आंबट गोड अशी मस्त लागतात खायला, खूप छान असतात. तुम्हाला दिसेल सगळं.
हो यूट्यूबर. मित्रांनो हे ते झाड आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ही फळं दिसतील की अस्वल. तर हे ते फळ आहे आणि तुम्हाला दिसेल की हे खूप स्वादिष्ट असतं मित्रांनो. अशा आतमध्ये कात्यासारखं त्याला पदार्थ असतो आणि वरती जे साल आहे त्याला तो गोड पदार्थ चिकटलेला असतो. तर ते हे खायला पण खूप भारी असतं. आणि तुमच्याकडे ह्याला काय बोलतात, काय नाव आहे, तर मला तुम्ही सांगू शकता. आता शक्यतो हिरवे आहेत, काय काय ठिकाणी ते पिकलेले आहेत, तुम्हाला दिसून येतील.
कुठं आहेत?
तर कुठे आहेत तुला लगेच खायला दाखव मी. हे थांब, हात नको लावू. तर हे बघा, यांचं नाव आहे अस्वल. तर तुमच्याकडे यांना काय बोलतात मला नक्की सांगा मित्रांनो, कारण की ए आको थांब, हलवू नको यार. हम्म मला काही ते अस्वलं भेटली नाही, म्हणजे अजून ती क हिरवी आहेत. अजून एक दहा ते पंधरा दिवसानंतर मला वाटते ती पिकायला सुरुवात होईल, कारण की बरेच लागलेत झाडावर गेल्या वर्षीसारखी. सो आता आम्ही इथून घरी निघालो आहे, मी, आरती आणि आकाश तुम्हाला दिसतील. तर आता आपण गाडीजवळ आलो इथे. तर इथून आता आपण घरी जाऊया आणि पुढचं कसं काय होणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आम्ही घरी आलो आहे. आकाशचे काय चालेल चालेत बघा इथे. आरती आकाशने कोंबडी पाळलेत, छोटे छोटे पिल्लं तुम्हाला दिसतील. हे दुसरीच येऊन खायला लागलेत.
हम्म, दुसऱ्यांसाठी पण आहे. पण ह्याच्यासाठी पण माझाच आहे तो.
हा काल्या कोणाचा आहे? याच्यासारखाच आहे ना आरती? ए अरे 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 मॅटर मॅट्रो काय मॅट्रो काय
ए, ई, ई. ए, बेंकी.
<laughs> ते पिल्लं खाली ते पाय बी देते त्यांच्यावर.
इथं बनव ना तिला आणि हे टाकायचंय ना.
काय
अरे तिला आत कोण टाकणार, ती चावायला येते.
काय उ.
अबो बादशागिरी दाखवते बघ.
हम्म. हो डरता है हमसे. ए ए ए
कोण? अरे तू उठ, तुला बघून पाळतायत सगळी. यांची मारामारी चालली. कोण त्याला नको आहे खायला, आकू पोटं भरलेत त्यांची.
ते हे टाकायचंय.
हा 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 आहे ना त्याच्यामुळं.
त्याला टाक, हाकेल त्याला इथून, हट. असं काही ते चाललंय, ते नंतर टाक.
हा टाकतोयस ना खोक्यात.
तर मित्रांनो घरी आल्याच्या नंतर मी जरा झोपलो होतो, त्याच्यामुळे आता मी उठलोय, फ्रेश वगैरे झालो आणि ते बाहेर आलो आहे. आणि आता तुम्हाला सांगतो तर वाजले आहेत ते एक साडेपाच ते सहा वाजलेत आणि तुम्ही बघू शकता की अंधार पडला आहे थोडा थोडा आणि पाऊस पण गडगडतोय. आता भातं वगैरे कापून झालेत आणि अचानक हा पाऊस आता नाटकं करायला लागला आहे. तुम्हाला दिसून येईल की वातावरण कसं झालं आहे. पावसामुळे अजून जास्त तुम्हाला अंधार दिसेल, काळोख दिसेल इकडे, असं झालेलं आहे. आणि आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जी ही आपल्या कलमांना पालवी फुटले, सो आता ही कलमं यावर्षी लागणार, त्याच्यामुळे ही पावले पालवी फुटलेली आहे. हे बघा, आतून आता डायरेक्ट मी शेतामध्ये आलो, तिथे तुम्हाला दाखवलं की कलम आपलं जे पालवी आलेले आहे, सो आता ह्या वर्षी ते लागणार आहेत त्याच्यामुळे, कारण की एक दोन ते तीनच कलमं इथे पालवी आले, अजून काही जी कलमं आहेत आपले जे झाडं आहेत त्यांना पालवी फुटायची बाकी आहे. सो बघूया आता किती कलमांना पालवी वगैरे फुटते. आणि आता मी शेतामध्ये आलो आहे आणि ही नाचणी या साईडला तुम्हाला दिसेल आणि इकडे शेंगदाणे केलेलं आहे. सो आता भात वगैरे सगळं जे होतं ते तिकडे खालच्या साईडला झालं, म्हणजे केलं होतं आपण. सो कापून वगैरे सगळं झालं आहे, बांधून झालं, आता फक्त आणायचं काही शेत बाकी आहेत. सो आता पाऊस नाटकं करतोय, तुम्हाला दिसेल वरती की पावसानं काय वातावरण केलं आहे. तर मित्रांनो हे आमचं शेंगदाणे आहे तिथं म्हणजे आपण शेंगदाणे केलं आहे. सो यावर्षी व्यवस्थित आलं नाही, कारण की एक नॉर्मल खाण्यापुरतं वगैरे असं आपण इथे केलेलं आहे, कारण की आपल्याला पावसातून वेळच भेटला नाही. ह्यावर्षी पाऊस आहे तो लवकर चालू झाला आणि काय शेतीमध्ये आपल्याला काय व्यवस्थित काय करता आलं नाही. नाचणी वगैरे तर रेग्युलर आपण करतोच, भात वगैरे पण ते सगळं आपण सोबतच केलं. फक्त शेंगदाणं टाकताना आपल्याला थोडा उशीर झाला, पावसातून टाकलं त्याच्यामुळे ते गडबडलं, पण बऱ्यापैकी आहे खाण्यापुरतं आपल्याला घरी. तर असं हे सगळं केलेलं आणि वातावरण तुम्ही बघू शकता. तरी मग आमची नाचणी आहे, मम्मीने सगळी बांधून म्हणजे खाली पडली होती पावसामुळे, सो मम्मीने सगळी बांधून वगैरे जमवून ही ठेवलेली आहे व्यवस्थित. त्याच्यावरची कणसं वगैरे बऱ्यापैकी काढले, आता काय छोटे मोठे कणसं वगैरे राहिले ते तयार झाल्याच्या नंतर मम्मी सगळी काढणार आहे. तर तुम्हाला दिसेल की नाचणी कशी एक साईडला झुकलेली आहे, खाली सगळे एकदम पसरले होती, त्यामुळे मम्मीने काय उचलून त्यांना एकत्र करून सगळं बांधलं. आणि गवत बघा किती वाढले इकडे. हे बघा आता शेंगदाण्यामध्ये आलं, जरा बघूया इथे त्याला वगैरे उ-, उपटून की कसं काय आतमध्ये काय तयार झालं आहे की नाही ते बघण्यासाठी मी इथे आलो आहे. हे बघा शेंगदाण्याचा एक टाला मी उपटला आहे आणि एवढ्या काय शेंगा त्याला तुम्हाला दिसून येतील. स्वतः मी घरी जातो कारण की पाऊस शक्यतो लवकर सुरू होईल. त्या साईडला तुम्हाला दिसेल की काळे ढग पूर्ण प्रॉपर झालेत. तर आता इथून मी घरी जातो. हे बघा घर आपलं जवळच आहे तिथे, ते बघा ते आपलं घर तिथे जवळच आहे. घराच्या जवळच आपली शेती वगैरे असते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही जवळ असल्याच्यामुळे, कारण की काही पट्टापट काय गडबड असली की पावसातून आपल्याला लवकर घरी येता येतं. त्याच्यामुळे बराच वेळ झोपलो, त्याच्यामुळे पटकन कधी संध्याकाळ झाली काही समजलंच नाही. हे बघा स्वतः आपण आपल्या घराजवळ आलेलो आहोत आणि तिथे काळोख झाला मित्रांनो, दिसत नाही. सो तिथे आपलं ते घर आहे, हे आपलं घर आहे आणि आपल्या घरा आजूबाजूला ही झाडं वगैरे तुम्हाला माहीतच असतील सगळी. हे बघा इथे गोंडे वगैरे पण मम्मीने लावलेत या साईडला. तर इथे बघा काय झाले, हे आपल्या जागेतूनच सगळं जाते पाणी वगैरे. सो थोडा तर आपल्याला कंपाऊंड पुढपर्यंत घ्यायचं होतं, पण हे जो नाला टाकला आहे त्याच्यामुळे थोडे लपडे झालेत, आपल्याला काही करता येणार नाही कारण की कंपाऊंड हापच घालावं लागेल. कोकमीचं झाड होईल शक्यतो, कारण की पाण्याच्या ठिकाणी ते होतं. इथे शेगेल वगैरे लावलं आहे मम्मीने. तर असं काय सगळं इथे आपण केलेलं आहे. आणि आता काय पाऊस तर गेलेलाच आहे, म्हणजे गेलेला कुठे, आता सुरुवातच करतोय बघा. पावसाचा जातोय, मध्ये मध्ये पडतो. स्वतः इथे बसतो मी आणि ह्या शेंगा खातो. हे बघा. तर मित्रांनो उद्या आपल्याला इथे खेडला जायचं आहे. खेडला आपल्या जे घराचं मुहूर्त आहे भरणा नाक्यामध्ये, सो उद्या त्याची तयारी आहे उद्याची. तिथे गेल्यावर मी ती व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेन की कसं काय सगळं होणार आहे. आधी वातावरण तुम्ही बघू शकता की कसं झालं आहे. अजून काळोख पडला आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये एवढं काही वाटणार नाही, पण काळोख खूप पडलेला आहे. घरी जातोय कारण की आपल्या ज्या गाड्या वगैरे मी बाहेर ठेवल्या होत्या, आयटम ह्या साईडला आहे आणि एक्स्ट्रा वगैरे ह्या साईडला आहे, तुम्हाला दिसेल, कारण की मी धुण्यासाठी बाहेर काढल्या होत्या. सो त्यांना आतमध्ये ठेवतो कारण की पाऊस आला की भिजतील उगाच. तर हे बघा इथे गाड्या वगैरे आहेत, मम्मी पूजा बाहेर बसलेत.
चावेन चावेन. अशा प्रकारे काय आजचा आपला दिवस गेलेला आहे आणि आताच मी फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केले, केस अजून ओले आहेत. सो आता आपला भाऊबीजेचा कार्यक्रम आहे ते सुरू होणार आहे, त्याच्यामुळे आता मी फ्रेश वगैरे झालोय आणि आता ते कार्यक्रम पुढे चालू होईल. आणि त्याच्यानंतर आता ही व्हिडिओ आपण आहे ती एंड करूया, कारण की आता मी स्टॉप करतोय व्हिडिओ, कारण की बरीच लॉंग झाले व्हिडिओ. सो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.